जय शंभूराज मित्रांनो स्वागत आहे आपल्या TAKE BOY Marathi या यूट्यूब चॅनलवर. आजचा व्हिडिओ कुठल्या टॉपिकवर आहे थंबनेल बघून तर तुम्हाला समजलं असेल. आज तुम्हाला मी सांगणार आहे जसं की दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीची व्हॉट्सअपची chat आहे ते तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये वाचू शकता का नाही, हे पॉसिबल आहे का नाही, सगळं काय डिटेल्समध्ये सांगतो आणि कशा पद्धतीतून पाहिजे सगळं काय डिटेल्समध्ये सांगतो. फक्त याचा चुकीचा वापर अजिबात करू नका. सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो आता हे पॉसिबल आहे कारण की आता व्हॉट्सअपमध्ये असे काही अपडेट्स आहेत, त्या अपडेट्सच्या मदतीतून तुम्ही कोणत्याही व्यक्तीची जी की चॅटिंग असेल ती तुमच्या व्हॉट्सअपमध्ये पाहू शकता. पण जर त्या व्यक्तीला समजलं तर तो व्यक्ती आहे ते बंदसुद्धा करू शकतो. कशा पद्धतीतून काय करायचं सगळं काय सांगतो, फक्त व्हिडिओ तो लास्टपर्यंत नक्की पहा. चॅनलवर आपल्या नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. डायरेक्ट आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय डिटेल्समध्ये ते आपण जाणून घेऊ. तर आता आपण आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर आलो आहे. सगळ्यात पहिले सांगतो व्हॉट्सअपवर ह्याच्या आधी तरी पॉसिबल नव्हतं, पण आता व्हॉट्सअपने असं एक अपडेट्स आणलं आहे की दुसरे चॅटिंग तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये इझिली वाचू शकता. कशा पद्धतीतून वाचायचं, कसं काय करायचं, सगळं काय डिटेल्समध्ये सांगतो. सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय व्हॉट्सअप असेल ते तुम्हाला अपडेट्स करून घ्यायचं आहे. अपडेट्स केल्यानंतर व्हॉट्सअप असेल ते तुमचं ओपन करून घ्यायचं आहे. पहिली तर गोष्ट सांगतो तुम्हाला कशा पद्धतीतून, जसं की आता समजा इथून मी जसं की एखादी ओपन करून घेतो चॅटिंग, जसं की आता ही चॅटिंग मी ओपन करून घेतलं आहे. ओके, ओपन केल्यानंतर ही जी की chat आहे ही chat आहे संपूर्ण मला दुसऱ्या मोबाईलवर पाहिजे, म्हणजे माझी ही जी की दुसरी chat आहे ही माझ्या मोबाईलवर जर पाहिजे असेल तर हे पॉसिबल आहे. पण एक गोष्ट सांगतो, याला दोनच मार्ग आहेत. जर हे दोन मार्गानेच तुम्ही chat आहे ती पाहू शकता. कशा पद्धतीतून पाहिजे सगळं काय डिटेल्स सांगणारच आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो काय करायचं आहे, इथून बॅक यायचं आहे, थ्री लाईनवरती क्लिक करायचं आहे. पहिली तर गोष्ट काय करू शकता, इथे लिंक डिव्हाइसचा तुम्हाला ऑप्शन भेटत असेल, बघू शकता इथून लिंक डिव्हाइसचं ऑप्शन आहे. तुम्ही काय करू शकता, तुमचं डिव्हाइस आहे ते लिंक करू शकता. कशा पद्धतीतून लिंक करायचं ते सांगतो. सगळ्यात पहिले ते थ्री लाईन्सवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला एक गोष्ट काय करायची आहे, समोरच्या व्यक्तीचे जे जी chat तुम्हाला त्या मोबाईलमध्ये तुमच्या वाचायचं आहे त्या मोबाईल तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर त्यात व्हॉट्सअप ओपन करून थ्री लाईनवर क्लिक करायचं आहे, सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्यानंतर येथे अकाउंट्सवर तुम्ही क्लिक करू शकता आणि येथून ॲड अकाउंटवर जर तुम्ही क्लिक केलं, ॲड अकाउंटवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, येथून थोडंसं लोडिंग घेईल. लोडिंग घेतल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस येईल. त्यानंतर ॲग्री अँड कंटिन्यूवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. फक्त इथे थ्री लाईनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. लिंक डिव्हाइसचं ऑप्शन भेटेल तेव्हा तुम्हाला क्लिक करून हा जो की QR code आहे हा तुम्हाला स्कॅन करून घ्यायचा आहे तुमच्या मोबाईलने. हा स्कॅन केल्याने काय होणार आहे तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस लिंक आणि स्कॅन कशा पद्धतीतून करायचं ते सुद्धा तुम्हाला सांगतो. लिंक डिव्हाइसवर क्लिक करायचं तुम्हाला आणि तिथून स्कॅन करू शकता. कसं करायचं ते सुद्धा सांगतो. इथून मी बॅक येतो. इथून मी बॅक आल्यानंतर व्हॉट्सअप फीचर असेल ती मी इथून बॅक येऊन इथून बॅक येतो, पूर्णपणे व्हॉट्सअप ओपन करून घेतो. थ्री लाईनवरती क्लिक करायचं तुम्हाला, इथे लिंक डिव्हाइसचा ऑप्शन भेटेल बघू शकता. त्या लिंक डिव्हाइसवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. लिंक डिव्हाइसवर क्लिक करून यूज the mobile data करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर येथून तुम्हाला जी काय स्कॅन करून घ्यायचा आहे तो की QR code समोरच्या व्यक्तीच्या मोबाईलमध्ये अशा पद्धतीतून. त्यानंतर जे जे त्याचं व्हॉट्सअप असेल ते पूर्ण chat आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये वाचू शकता. ही पहिली ट्रिक जसं की बघू शकता, एक माझं व्हॉट्सअप आहे ते इथे बघू शकता जॉईन आहे, अशा पद्धतीतून तुम्ही वाचू शकता.
दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो काय करू शकता, डायरेक्टली तुम्ही काय करायचं, इथून बॅक येऊन थ्री लाईनवर तुम्ही क्लिक करा, सेटिंगमध्ये जायचं आहे. त्यानंतर येथे तुम्हाला करायचं आहे, इथे बटन तुम्हाला दिसत असेल यावर क्लिक करून इथून ॲड अकाउंटवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. ॲड अकाउंटवर क्लिक केल्यानंतर इथून ॲग्री कंटिन्यू करून घ्यायचा आहे. त्यानंतर येथे त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर टाकून OTP टाकून तुम्ही लॉग इन करून घ्यायचा आहे. याने काय होणार, त्या व्यक्तीला समजणार तर आहे, कारण की त्याच्यातून व्हॉट्सअप आहे ते जे की लॉग इन झालं असेल ते बॅक येणार आहे, म्हणजे पूर्णपणे तो बाहेर येणार आहे आणि तुमच्यात व्हॉट्सअप आहे ते लॉग इन होणार आहे. दुसरी गोष्ट, त्या व्यक्तीला जर समजा समजलं तर तो व्यक्ती आहे काय करू शकता, जसं की इथे बघू शकता, इथून आपण बॅक येऊ, इथून मी बॅक आलो पूर्णपणे, इथून मी व्हॉट्सअप असेल ते क्लोज करून घेतो. ओके, तर त्या व्यक्तीने काय करणार आहे, इथे थ्री लाईनवर जर क्लिक केलं आणि इथून लिंक डिव्हाइसवर जर त्याने क्लिक केलं तर येथे बघू शकता जे की विंडोज तुम्हाला दिसत असेल माझं PCमध्ये व्हॉट्सअप लॉगिन असल्यामुळे अशा पद्धतीने त्या व्यक्तीला दिसू शकतं. आणि जर त्या व्यक्तीने याच्यावर क्लिक केलं आणि इथून लॉग आउट जर केलं तर तुम्ही इथे मेसेज वाचू शकत नाही. अशा पद्धतीने व्यक्ती ती माहिती करून घेऊ शकता. दुसरी गोष्ट, जर तुम्ही डायरेक्ट त्याच्या OTPने जर लॉगिन झाला तर सुद्धा तो जे की आहे तुम्ही लॉग आउट होऊ शकता. जर त्या व्यक्तीने पुन्हा जर व्हॉट्सअप लॉगिन करण्याचा प्रयत्न केला OTP टाकून तर तुम्ही लॉग आउट होणार आहे. अशा पद्धतीतून तुम्ही कोणत्याही व्यक्तीची जी की chat असेल ती तुमच्या मोबाईलमध्ये वाचू शकता. फक्त चुकीचा याचा वापर अजिबात करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ तो जास्तीत जास्त शेअर नक्की करा. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.